मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिवलीला अमृताच्या कथातील चौथी कथा, अध्याय चौथा अध्याय आणि महाशिवरात्रीच्या विशेष शिवरात्रीची व्रतकथा आहे. महाशिवरात्रीची व्रतकथा आहे. साक्षात भगवान शिवाचे दर्शन स्वप्नात तुम्हाला घडेल अशी ही कथा महाशिवरात्रीची आहे. तर सर्वांनी ऐकावी. चॅनलला कोणी नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची क कमेंट्स या हर हर साम सदाशिव ओम नमः शिवाय शिव शिव काहीतरी माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी नक्की करा. तर मित्रांनो, पारनेरहून कमेंट्स आली होती की ताई, मी तुम्हाला माझे गुरु मानलेले आहे. सकाळी उठल्या की तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओचे दर्शन घेते आणि माझे गुरु म्हणून मी तुम्हाला संबोधलेले आहे. तर तुम्ही पारनेरकडे येणार तर माझ्याकडे माझ्या घरी या. तर धन्यवाद, thanks, तुम्ही माझा आत्मविश्वास वाढवला. अशाच कमेंट्स आणि चांगल्या चांगल्या कथांसाठी तुम्ही मला प्रोत्साहन द्या, म्हणजे चांगल्या चांगल्या कथा मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आणि हा तुमचा खूप मोठेपणा आहे की तुम्ही मला गुरु मानत आहोत, यासाठी मी तुमचे कृतकृत्य धन्यवाद करते. भगवान माझ्या सर्व ज्या भक्त आहे यूट्यूबचे, Shalini Bhakti Sagarचे, तर सर्वांच्या इच्छा कामना भोलेनाथ शिवशंभू सर्वांच्या इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण करो अशी मी भगवान शिवाला प्रार्थना करते. तर पारनेरहून त्या ताईंना मनापासून धन्यवाद करते की त्यांनी मला गुरु मानलेले आहे, त्याबद्दल खूप धन्यवाद, thanks. मला खूप आनंद झाला तुमची कमेंट्स वाचून की तुम्ही पारनेरकडे येणार तर माझ्या घरी या असं. तर धन्यवाद मनापासून. भगवान तुमच्या सर्वांच्या इच्छा कामना पूर्ण करो अशी मी भगवानच्या चरणी, महादेवाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज हा आहे शिवरात्रीची कथा आहे, महाशिवरात्रीची खूप छान कथा आहे, उज्जैन महाकालेश्वरची कथा आहे. श्री गणेशाय नमो नमः. श्री शंकराचे गुण फार फार अगम्य आहे. तो उदार महादेव केवळ भक्तांचा भुकेला आहे. तो त्यांची भक्ती करणाऱ्या भक्तांसाठी कुठेही प्रकट होतो. त्याविषयीची एक कथा सूत आपल्या भक्तांना सांगत आहे. पूर्वी विमर्शन नावाचा राजा किरात देशात राज्य करीत होता. राजा अतिशय पराक्रमी आणि शूर होता. अतिशय बलाढ्य शत्रू त्याच्यासमोर थरथर कापत असत. कधीही रानात जाऊन मनात येईल तेवढी मनसोक्त शिकार करावी. मद्य आणि मद्राक्षी यांच्या सहवासात सारी रात्र घालवावी असा त्यांचा नेहमीचा दैनंदिन कार्यक्रम असे. अतिशय सुंदर स्त्री, मग ती कोणत्याही जातीची असो, त्याला ती उपभोगण्यास हवी असे. विमर्शन राजात एक गुण मात्र होता की तो परमभक्त शिवभक्त होता.
तो श्री शंकराची तो षोडशोपचारे पूजा न चुकता करीत असे. त्याच्या पटराणीचे नाव होते कुमुदंती असे होते. ती दिसण्यास अतिशय सुंदर होती, तसेच चतुर पण होती. पतीवर तिचे जीवापाड प्रेम होते. राजाही तिला नेहमीच योग्य तो मान देत असे, तिचे म्हणणे ऐकत असे. असेच एके दिवशी रात्री आपल्या महलात राजा विमर्शन आपल्या राणीसह गप्पा मारीत बसला होता. दोघे गप्पा मारीत होते. एवढ्यात राणीने विचारले, नाथ, मी आपणास एक प्रश्न विचारू का? आपण खरं खरं उत्तर मात्र दिलं पाहिजे. विचारा ना, मी कधी तुझ्याशी खोटं बोलतो का गं? राजा म्हणाला. तुम्ही भगवान शिवाची नेहमी पूजा करता, शिवरात्री, सोमवार, प्रदोष, एकादशी हे उपवास श्रद्धेने करतात. नित्यनेमाने भजन पूजन जागरण करून त्या दिवशी जागरण पण करतात आणि भक्तिभावाने शिवकथांचा लाभ पण घेतात, शिवकथाही श्रवण करतात, शिवकथा ऐकतात. राणीला मग मध्येच थांबवत राजा तिला म्हणाला, मी पहिल्यापासून शंकराचा भक्त आहे राणी, हे तुला चांगले माहीत आहे ना? पण असे असून सुद्धा तुमच्या हातून रोज अनेक पातके होतात, हत्या होतात, अधर्म होतो, हे कसं काय बरं? असे राणीने राजाला म्हणाले. तेव्हा गंभीरपणे राजा विमर्शन म्हणाला, देवी, मला पूर्वजन्माची एक आठवण आहे. मागील जन्मी मी पंपा नावाच्या नगरात मी कुत्रा होतो. काहीतरी मिळेल या आशेने एका शिवरात्रीच्या दारात आशेने मी उभा होतो. तो दिवस होता महाशिवरात्रीचा आणि म्हणून ते भक्तांकडून अतिशय भक्तीने शंकराची महापूजा चालली होती. मी बारकाईने ती सर्व पूजा पाहिली. तेवढ्यात एका सेवकाने मला पाहिले आणि त्या राजसेवकाने माझ्या पाठीत जोराने काठी मारली. मी उजवीकडे पळत जाऊन वळून मंदिराला प्रदक्षिणा घालतच तसाच पळालो. तसे पळत पळत येऊन खाण्याच्या लालसेने पुन्हा मंदिरासमोर उभा राहिलो. पुन्हा माझ्या पाठीत काठी बसली. मी पुन्हा देवळाच्या उजवीकडे पळालो व मंदिराला प्रदक्षिणा घालून आशेने पुढे येऊन उभा राहिलो. अशा नकळत मी प्रदक्षिणा घातल्या. खाण्यास काही मिळणे मिळेल मिळण्याची आशा मनातून जात नव्हती. शेवटी दमून धापा ऐकत राजसेवकाला राग आला व त्याने मला बाण मारला. बाण वर्मी लागला होता. त्यामुळे शंकराच्या पिंडीकडे बघत बघत मी तेथेच प्राण सोडला. खरे म्हणजे त्या नकळत घडलेल्या पुण्याईने मला आज राजदेह प्राप्त झाला आहे. परंतु श्वानाचे काही गुण, मागच्या जन्माचे काही गुण माझ्यात शिल्लक उरले आहे. मल मला मी जे आता वागतो ते चांगले नाही हे मला अगदी चांगल्यापणे कळतं, पण तरीही आपोआप माझ्या हातून वाईट कर्म घडत राहतात. बरं ते जाऊ दे, मी मागच्या जन्मी कोण होते सांगा बरं? राणीने लाडीकपणे राजाला विचारले. मी मागच्या जन्मी कोण होते ते तुम्हाला सांगता येईल का? तू ना, तू पूर्वी एक कबुतरी होतीस. राणी कुमुदंतीकडे पाहत राजा विमर्शन म्हणाला. असं मग मला हा जन्म कसा मिळाला? तोंडात मांसाचा तुकडा धरून उडत उडत तू चालली होतीस. तेवढ्यात तुझ्या मांसाची अपेक्षा धरून एक ससाना तुझा पाठलाग करू लागला.
समोरच शंकराचे एक मंदिर होते. त्या ससाण्याला चुकवण्यासाठी तू देवळाच्या भोवती उजवीकडे तीन प्रदक्षिणा घातल्या, पण थोड्या वेळात तू पूर्णपणे थकून गेलीस. तुझी ताकद त्याच्यापुढे फार फार कमी पडली आणि ससाण्याने तुझ्यावर एकदम झडप घालून तुला ठार मारले. तुझे मृत कलेवर तेथे शिवमंदिरासमोर पडले आणि त्या पुण्याईने तू या जन्मात राणी झालीस. राजाच्या बोलण्याकडे लक्ष देऊन एकाग्रतेने राणी कुमुदंती सर्व ऐकत होती. नंतर तिने राजाला विचारले, नाथ, या जन्मानंतर आपल्याला कोणता जन्म मिळेल ते आपण मला सांगू शकाल का? आपल्याला भूत भविष्य सर्व काही ज्ञात आहे म्हणून विचारत आहे. हे सुंदरी, मी पुढील जन्मी पुन्हा मानव योनीत जन्म घेऊन सिंधू देशाचा राजा होणार आहे. तू सुद्धा मानव योनीतच जन्म घेणार आहे आणि जया नावाची राजकन्या होणार आहे आणि त्या जन्मात सुद्धा आपला दोघांचा विवाह होईल. त्या जन्मानंतर मी सौराष्ट्र देशात जन्म घेईल. तू कलिंग देशात जन्म घेऊन मलाच आपला पती पुन्हा माळ घालशील. चौथ्या जन्मात मी गांधार देशात जन्म घेईन. तू मगध देशात जन्म घेशील आणि त्यावेळी माझ्याशी तुझा विवाह होईल. पाचव्या जन्मात मी अवंतीचा नगरीचा राजा होईन आणि तू दार्श राजाची कन्या होऊन माझी प्रिय पत्नी होशील. सहाव्या जन्मात ती अन अनाधिपती होईल आणि तू ययाती राजाची अतिशय सुंदर गुणवान मुलगी म्हणून जन्म घेशील. त्या जन्मात सुद्धा आपला विवाह होईल. सातव्या जन्मात मी पांड्य राजा होईल. तू पदम राजकन्या वसुवती होशील आणि माझी सहचारिणी होशील. त्या जन्मात मी अपार अशी कीर्ती संपादन करीन. मी पराक्रमाने धर्म वाढवीन, बलाढ्य अशा शत्रूचा पराभव करीन. मी नेहमी शिवभजनात रंगून जाईन. मला वार्धक्य प्राप्त झाल्यावर वानप्रस्थाव स्वीकार करून पुत्राला राज्य देईन. मी तप करण्यास वनात जाईन. त्यावेळी मी शैव शैवपथाची दीक्षा घेईन आणि या जन्मातील मृत्यूला मृत्यूनंतर मला तुझ्यासह कैलास पर्वतावर भगवान शंकराच्या पायाशी गावन असे स्थान मिळेल. राणीला राजाने सांगितले. हे सर्व ऐकून फार आनंद झाला. तिने श्री शंकराला मनोभावे नमस्कार केला. मनात प्रार्थना केली. शौनक व इतर ऋषींना कथा सांगता सांगता सूत म्हणाले, तेव्हा विमर्शन राजाने सांगितल्याप्रमाणे सर्व जन्म घेऊन शेवटी राजा अप्राय अक्षय अशा या शिवपदाशी गेला. असा हा शिवभजनाचा फार मोठा महिमा आहे. वेदशास्त्रे सुद्धा त्या महिमाचे यथार्थ वर्णन करू शकत नाही. अशा या श्रेष्ठ शिवाचे गुण ऐकून, त्याची अगाध लीला ऐकून ज्याचे हृदय भरून येत नाही, डोळ्यातून आनंद अश्रू वाहत नाही, त्याचे जिणे खरोखर व्यर्थ आहे. असा माणूस या मृत्यूलोकी जगला काय आणि मेला काय सारखेच आहे. लाभकारक शिवनाम कधी न घेणारे असे दुरात्म जगात नसलेले चांगले असो. भगवान शिवाची अर्थात शंकराची महती सांगणारी आणखी एक कथा ऐकू. पूर्वी उज्जैनी नगरीमध्ये येथे चंद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. बारा ज्योतिर्लिंगांपैकी उज्जैनीला असलेल्या महाकाळेश्वराची तो नित्यनेमाने आणि भक्तिभावाने पूजा करीत असे. नेहमी अतिशय काटेकोर न्यायाने आपले राज्य चालवित असे. त्यामुळे त्याची प्रजा सारी आनंदात होती. राजाचा एक जिवलग मित्र होता. त्याचे नाव होते मणिभद्र.
राजाचे त्याच्यावर पाठच्या भावापेक्षाही फार प्रेम होते. चतुर आणि सच्चा मित्र, उदार आणि भाविक असणारा शिष्य, सुंदर आणि पतिव्रता स्त्री, भाग्यवान नम्र पुत्र, हुशार आणि उत्तम वक्तृत्व असलेला वक्ता असा सुंदर योग घडून येण्यासाठी चांगले पूर्वसंचित असावे लागते. अर्थात पूर्वजन्मीचे पुण्य भरपूर प्रमाणात असावे लागते. चंद्रसेन राजाचे पूर्वजन्मीचे पुण्य फार फार मोठे होते, म्हणून तर त्याला मणिभद्रासारखा उत्तम मित्र मिळाला होता. मणिभद्राने एक अतिशय अमूल्य मणी चंद्रसेन राजाला आणून दिला होता. तो मणी चंद्रासारखा अत्यंत तेजस्वी होता. अष्टधातूचा त्याला स्पर्श झाला की लगेच त्याचे बावन्न कशी सोने बनत असे. साप, वाघ, चोर चंद्रसेन राजाचे राज्य सोडून त्या मण्याच्या सामर्थ्याने राजाच्या बाहेर पळून गेले होते. माणसाला त्या दिव्य मण्याचे दर्शन झाले की त्याचा सर्व रोगाचा नाश होतो असे चंद्रसेन राजाजवळ तो बहुमूल्य बहुगुणी असा मणी होता. त्यामुळे दुष्काळ, अवर्षण, शोक आणि दारिद्र्य दारिद्र्य त्यांच्या राज्यात राहिलेले नव्हते. तो मणी स्वतःच्या गळ्यात घातल्यानंतर राजा त्याच्या दिव्य तेजाने न्हात असे आणि कुठल्याही युद्धात त्याला कधीही अपयश येत नसे. जे त्याच्याशी वैर धरून त्याच्याशी लढायला येत होते ते त्याचे चांगले मित्र बनत असत. मण्याच्या सामर्थ्याने राजाचे आयुष्य, आरोग्य, राज्य आणि ऐश्वर दिवसेंदिवस वाढत चालले होते. चंद्रसेन राजा आधीपासूनच चौसष्ट विद्या आणि कला यांच्यात निपुण झालेला होता. तो नेहमी शिवभजनात दंग झालेला असे. तो अतिशय चतुर होता. एवढ्या मोठ्या राजऐश्वर्यात राहूनही तो सरोवरातील कमलाप्रमाणे अलिप्त होता. वैराग्य सरोवरातील तपस्याप्रमाणे त्याचे जीवन निर्मळ आणि स्वच्छ होते. तो अतिशय ज्ञानी झाला होता आणि चंद्रसेन राजाचे हे अपार असे वैभव पाहून पृथ्वीवरचे इतर अनेक राजे त्याचे द्वेष करीत होते, त्याचा मत्सर करीत होते, त्याच्या भाग्याचा ते सर्वजण हेवा करीत होते. तेव्हा त्या सर्व राजांनी आपली एकी केली आणि आपला एक पक्ष निर्माण केला. सर्वांनी आपले सैन्य एकत्र केले आणि उज्जैन नगराला सर्वांनी मिळून एकत्र वेढा घातला. नंतर त्यांनी आपला एक दूत चंद्रसेन राजाकडे धाडला. विष्णूच्या गळ्यात असणाऱ्या कौस्तुभ मण्याप्रमाणे दिसणारा आणि अत्यंत तेजस्वी चंद्रप्रमाणे प्रकाश देणारा तो मणी तू आम्हाला दे. दूताने चंद्रसेन राजाकडे येऊन त्याला हा निरोप सांगितला. राजाला मनातून फार वाईट वाटले. अमुक वस्तूंचा आपल्याजवळ संग्रह करणे म्हणजे अनर्थाला आमंत्रणच दिल्यासारखे होते. ते त्याला आता जाणवले. अतिरूप, अतिधन, अतिविद्या, अतिप्रीती, अतिभोग, अतिभूषण म्हणजे संकट येण्याची कारणे आहेत. राजा अशा तऱ्हेने विचार करीत होता. आता काय बरे करावे? दूताने सांगितल्याप्रमाणे जर मणी देऊन टाकावा तर आपण आपल्या क्षत्रिय धर्माचे पालन केले असे केले नाही असे सम समजले जाऊन युद्धाला घाबरलो असे होते. न द्यावा तर युद्ध होऊन यामध्ये उगाच दोन्हीकडून सैन्य मृत्युमुखी पडते. मग करावे तरी काय? राजाला काही सुचेना. शेवटी त्याने सारा भार महाकालेश्वरावर घालायचे ठरवले. तो करुणेचा सागर, दीनाचे रक्षण करणारा, जगताचा उद्धार करणारा, भक्तांना अभय देणारा, पार्वतीपती, पार्वती देवीचा प्राणसखा स्वामी महाकालेश्वर जे काय करतील ते करू दे, असे म्हणून त्याने विधिवत पूजा करण्यासाठी पूजा साहित्य मागवले.
आणि तो महाकालेश्वराच्या मंदिरात जाऊन बसला. त्याने षोडशोपचारे पूजा करायला सुरुवात केली. आपल्या मनातील सर्व चिंता सोडून चंद्रसेन राजा महाकालेश्वराच्या मंदिरामध्ये भगवान शंकराची पूजा मनोभावे करू लागला. इकडे त्याच्या प्रधानांनी आपल्या सैन्याला राजाला वेढा घातलेल्या राजाच्या सैन्याशी युद्ध करायला हुकूम दिला. हर हर महादेव अशी गर्जना करीत सैन्य बाहेर पडले. दोघांच्या सैन्यात घनघोर युद्ध सुरू झाले. भयंकर धडधडणाऱ्या तोफांचा आवाज, एकमेकांशी भिडणाऱ्या तलवारीचा खणखणाट, रणभूमीत सर्वत्र धावणाऱ्या घोड्यांचा टापाचा आवाज सर्व वातावरणात भरला होता. राजा चंद्रसेन मात्र महाकालेश्वराच्या मंदिरात शंकराचे ध्यान करीत बसला होता. महाकालेश्वरावर त्याने पूर्ण विश्वास होता. देवळाच्या मंदिरावर समोर उभे होते, वाजत होते. देवळाच्या दारात मंगलवाद्य वाजत होती. अनेक नागरिक राजाची पूजा बघत मंदिरासमोर उभे होते. तेथे मंदिराच्या एका कोपऱ्यात गवळीवाड्यातील एक तरुण विधवा स्त्री आपल्या लहान सहा वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन पूजा बघत उभी राहिली. तिच्या कडेवरचा छोटा मुलगा राजाकडे सारखा टक लावून बघत होता. जरा वेळ थांबून घरी काम पडले असल्याने ती गोपस्त्री आपल्या घरी आली. मुला मुलाला खेळायला घराबाहेर सोडून ती घरातले काम भराभरा आटपू लागली. खेळणाऱ्या बाळाने शंकराच्या लिंगासारखा दिसणारा एक दगड शोधला. मातीचा ढीग करून त्यावर त्याने तो दगड शिवप्रतिमा म्हणून स्थापन केला. बिचारा तेथे एकटाच खेळत होता. लहान लहान दगड त्याने वेचून आणून जवळ ठेवले आणि राजाप्रमाणे पद्मासन घालून त्याच्यासमोर बसू लागला बसला. राजा कशी पूजा करत होता ते नीट आठवून तो पूजा करू लागला. त्याच्याजवळ पूजेसाठी लागणारे धूप, दीप, नैवेद्य, पंचामृत यापैकी काहीच नव्हते. त्याऐवजी तो छोटे छोटे दगड त्याने स्थापले शिवलिंगाला वाहत होते. शेजारीच गवतात उगवलेली रानटी फुले आणून त्याने शंकराला वाहिली. मंत्र, ध्यान, आसन यापैकी त्याला काहीच ठाऊक नव्हते. पण तो जी शंकराची पूजा करीत होता ती अगदी मनापासून करीत होता. शेवटी त्याने डोळे झाकून त्याने ध्यान सुरू केले. हर साम सदाशिवाय नमा, हर साम सदाशिवाय नमा. राजाने असा जयघोष केला होता तसा फक्त जप त्याने तोंडाने सुरू केला, हर साम सदाशिवाय नमः. इकडे त्याच्या आईचा स्वयंपाक करून तयार झाला होता. ती आता त्याला जेवायला हाका मारत होती. पण हा बाळ शंकराचे स्मरण करण्यात अगदी दंग होता. त्याला आईने मारलेली हाक ऐकूच आली नाही. तेव्हा ती गोपस्त्री रागारागाने घराबाहेर आली. बघते तो काय, आपला बाळ मातीच्या ढिगासमोर हात जोडून बसलाय. बाळा, तू हे काय नवीन खोड काढले आहेस? आज चल आधी जेवायला, मला दुसरी खूप खूप कामे आहेत, चल उठ. पण बाळ आपल्या बसल्या जागेवरून हलला नाही. तेव्हा त्या स्त्रीला खूपच राग आला. तिने त्याची मांडलेली पूजा उधळून टाकली. त्याला दोन रट्टे दिले आणि केस धरून त्याचे डोके हलवत ती म्हणाली डोके हलवून ती म्हणाली, ए बेड्या, आता आधी चल पाहू घरात. बाळाने डोळे उघडून समोर पाहिले. आपल्या समोरची आपण केलेली पूजा पूर्णपणे उधळली गेली आहे हे लक्षात येताच त्याला फार दुःख झाले. त्याने त्यामुळे तो बेशुद्ध पडला.
हे सारे बाळाचे ढोंग आहे असेच असेच आईला वाटले. त्यामुळे त्याच्याकडे लक्ष न देता त्याला शिव्या देत ती घरात गेली. जेवून घेतले आणि फाटकी गोधडी पांघरून गवताच्या बिछाण्यावर झोपली. इकडे आपण मांडलेली पूजा उधळल्यामुळे बाळ शंकराच्या नावाचा जप करीत रडत होता. त्याच्या मनातील निष्पाप आणि निर्मळ भक्तीने शंकर प्रसन्न झाले. त्याबरोबर ज्या गवताच्या झोपडीत तो बसला होता तो झोपडीत गुप्त होऊन त्या जागेवर रत्नांनी मढवलेले सुंदर शिवमंदिर बनवले होते. वर कळस हिऱ्या माणिकांच्या तेजाने जगमगत होता. मंदिराला असलेली चारी दारे सोन्याची झाली होती. त्याच्यासमोर अप्रतिम अशी रत्नाची कलाकसूर केलेली होती. मध्ये स्फटिकाचे शुभ्र शिवलिंग होते. चंद्रापेक्षाही त्याचे तेज जास्त होते. बाळाने डोळे उघडून पाहिले. त्याच्यासमोर सुवर्णाच्या तबकात पूजेची जय्यत तयारी करून ठेवलेली होती. हा चमत्कार पाहून बाळ आनंदाने नाचू लागला. त्याने विधियुक्त शंकराची पूजा केली. फुले वाहिली, बेल वाहिला आणि ओम नमः शिवाय म्हणत बाळ तेथेच नृत्य करू लागला. त्याच्या या भक्तीने शंकरांनी प्रसन्न होऊन बाळाला म्हटले, बाळा, मी तुला प्रसन्न झालो आहे. काय हवा असेल ते वर माझ्याकडून तुझ्यासाठी मागून घे. शंकरांना नम्रपणे प्रणाम करून बाळ म्हणाला, माझ्या आईने तुझी पूजा उधळून टाकली म्हणून तिच्यावर रागू नकोस, तिला क्षमा कर. तथास्तु शंकर म्हणाले. पण देवा, जरा थांब, मी आईला तुझ्या दर्शनाला घेऊन येतो. असे म्हणून बाळ आपल्या झोपडीकडे पळाला. पण आता त्याचेच घर त्याला ओळखू आले नाही. अगदी एखाद्या श्रीमंताच्या महलासारखे त्याचे घर सुंदर झाले होते आणि एक अतिशय सुंदर सुशोभित मंचकावर शांतपणे त्याची आई झोपली होती. बाळाने आईला उठवले. ती गोपस्त्री जागी होऊन पाहते तर काय, तिला फार आश्चर्य वाटले. आपल्या भोवती राजमहल. तिने समोरच्या आरशात नजर टाकली. तिचे मूळ रूप जाऊन ती अगदी पद्मिनीसारखी सुंदर स्त्री बनली होती. तिच्या अंगाखांद्यावर आता सुवर्णांचे रत्नांचे अलंकार झळकत होते. आश्चर्यचकित झाली ती स्त्री ती स्त्री आश्चर्यचकित झाली होती. बाळाने आपल्या आईचा हात धरला. ती तिला बाहेर ओढत तो म्हणाला, आई, शंकराच्या दर्शनाला चल ना गं. बाळाला उचलून हृदयाशी धरत ती गोपस्त्री बाहेर आली. तिने शंकराचे दर्शन घेतले. हे नवल घडल्याची बातमी राजाला सांगण्यासाठी ती राजवाड्यात धावत गेली. तिची हकीकत ऐकून राजाही फार आश्चर्यचकित झाला होता. सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. नगरातील नगरांनी गर्दी नगरा नगर नागरिकांची गर्दी बाळाला पाहण्यासाठी नगरातील सर्व नागरिकांची गर्दी बाळाला पाहण्यासाठी जमू लागली. ही बातमी नगराबाहेर युद्धभूमीवर, जिथे युद्ध चालू होतं त्या युद्धभूमीवर लढणाऱ्या शत्रूंना सुद्धा कळाली. त्याबरोबर त्यांनी हातातली सर्व शस्त्रे युद्ध सोडून खाली ठेवली शस्त्र आणि चंद्रसेन राजाला निरोप पाठवला, ज्या गोप बाळास कैलासनाथ शंकर प्रसन्न झालाय त्या बाळाला प्रत्यक्ष आमची सुद्धा पाहायची इच्छा आहे. या क्षणापासून आता आम्ही शत्रू होते तर मित्र झाले, वैर सोडले आहे. आम्हाला आपले मित्र म्हणून बनवा आणि आपल्या नगरीत आम्हाला येऊ द्या. अशा त्या त्या क्षणापासून हातातली लढणाऱ्या शत्रूंनी त्या राजाला निरोप पाठवला आणि आम्हाला मित्र बनवा आणि नगरात येऊ द्या असा त्यांनी निरोप पाठवला. राजा चंद्रसेनाला त्याच्या विरोधी लढणाऱ्या राजाचा हा निरोप समजला. स्वामी महाकालेश्वर आपले एक फार मोठे संकट निवारण करून राजा चंद्रसेन प्रधानांबरोबर निवारण केले, ज्याची त्याला जाणीव झाली. कैलासनाथाला मनोभावे प्रणाम केला. राजा चंद्रसेन प्रधानांबरोबर सर्व राजांचे स्वागत करायला राजधानीत असलेल्या नगराच्या वेशीबाहेर आला. सर्वांची क्षेमकुशल विचारून त्या सर्वांचा यथायोग्य सन्मान करून मोठ्या आदराने त्यांच्यासह राजाने मंगलवाद्याचा गजरात नगरीत प्रवेश केला. व्यवस्थितपणा पाहून आलेले सगळे राजे थक्क होऊन गेले. सर्वजण रत्नजडित शिवमंदिरासमोर आले. त्यांनी शिवाला आदराने मनोभावे साष्टांग नमस्कार घातला आणि त्या छोट्या गोप बालकालाही सर्वांनी वंदन केले. अशा तऱ्हेने शंकर प्रसन्न झाला म्हणजे गवताची झोपडीसुद्धा सुवर्णांचा महल बनते आणि आपला शत्रूसुद्धा आपला मित्र बनतो. घरातील दासदासी अष्टसिद्धीसारख्या आपण न मागता आपणास हवी असेल ती गोष्ट ताबडतोब आपल्या पुढे आणून देतात. अंगणातले साधेसुधे वृक्षसुद्धा कल्पतरू बनतात. मुका माणूस पंडित बनतो. पांगळा माणूस वाऱ्यासारखा धावू लागतो. जन्मांध माणूस रत्नांची परीक्षा डोळसपणे करू लागतो. मूर्ख माणूस उत्तम वक्ता होतो. गरिबाच्या घरी भाग्यलक्ष्मी चालून येते. प्रयत्न न करता चिंतामणी हातात येतो. त्रिभुवनात कीर्ती पसरते. अत्यंत शक्तिशाली राजे आपले मांगलिक बनतात. जेथे जेथे खणाल तेथे तेथे धना तेथे तेथे धनाच्या राशी सापडतात. जेथे जेथे खणाल तेथे धनाच्या राशी सापडतात. कसल्याही प्रकारचा फारसा अभ्यास न करता वेदांचे सार लक्षात येते. असा हा शिवमहिमा आहे. एकदा का शंकर प्रसन्न झाला की मग कशालाच तोटा नाही हे नक्की. तेथे जमलेले सर्वजण चंद्रसेन राजाची आणि त्या छोट्याशा गोप बाळाची स्तुती करीत होते. देवळापाशी फार मोठी यात्रा भरली होती. तेवढ्यात काय झाले, रामसेवक हनुमान तेथे अचानक प्रकट झाले. तेथे असलेल्या सर्वांनी हनुमानाला आदराने नमस्कार केला. हनुमानाने ते सहा वर्षाच्या गोप बाळाला अतिशय प्रेमाने आपल्या हृदयाशी धरले. त्याच्या मस्तकावर आपला उजवा हात ठेवून उत्तम असा आशीर्वाद दिला आणि त्याला शिवपंचाक्षर मंत्र सांगितला. प्रत्यक्ष शंकराने जणू काही स्वतःच गोप बाळाला मंत्र सांगितला. सोमवार, महाशिवरात्री, शिवरात्री या व्रताची संपूर्ण आणि साध्यता म्हणून सविस्तर अशी माहिती दिली. मारुतीच्या कृपेने ते गोप बाळ चौदा विद्यात आणि चौसष्ट कलात अतिशय पारंगत बनला. नंतर मग मारुतीने त्याचे नाव श्रीकर असे ठेवले. सर्वांनी शंकराचा, मारुतीचा आणि श्रीकराचा अतिशय आदराने जय जयकार केला. देवांनी आकाशामधून सर्वांची पुष्पवृष्टी केली आणि नंतर हनुमान श्रीकर म्हणाले, यानंतरच्या तुझ्या आठव्या पिढीत राजा नंद जन्मेल. त्याचा पुत्र म्हणून श्री विष्णू कृष्ण रूपाने त्याच्या पोटी अवतार घेतील. या अवतारात ते शिशुपाल, कंस, कौरव वगैरे दुष्टांचा नाश करतील. सज्जनांच्या रक्षणाकरता भगवान नेहमीच अशा तऱ्हेने अवतार घेत असतात. असे बोलून हनुमान असा अचानक पलटला, तसेच गुप्त झाला.
ज्याचे ते गुरु प्रत्यक्ष हनुमान त्या श्रीकराच्या भाग्य आता आपण काय वर्णावे. नंतर राजा चंद्रसेनाने श्रीकराने आलेल्या तेथे राजाचा यथायोग्य सत्कार केला. सर्व राजे संतुष्ट होऊन वैर विसरून परत आपापल्या राज्यात निघून गेले. सोमवार प्रदोष ही व्रते सर्वजण मोठ्या मनोभावे करू लागले. महाशिवरात्री आणि शिवरात्रीला मोठा उत्सव होऊ लागला. याचकांना भरपूर प्रमाणात यथायोग्य दान मिळू लागले. घरोघर शिवलीला अमृताचे वाचन होऊ लागले. जो कोणी विमर्शन राजाची ही कथा पण ऐकेल महाकालेश्वराची, तरी पण महाकालेश्वर त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांना दीर्घ आयुष्याची प्राप्ती होईल, धनधान्याची प्राप्ती होईल, अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल आणि शेवटी सर्वजण शिवपदाला जाऊन पोहोचतील. अशा तऱ्हेने विमर्शन राजाची, चंद्रसेन राजाची हा कथा असलेला हा अध्याय जो कोणी नित्य नियमाने निस्ते वाचेल एक महिनाभर, त्याला इष्ट संतती भरपूर संपत्ती वाचेल या श्रवण करेल तर इष्ट संतती भरपूर संपत्ती विनायास संपत्ती मिळेल. वाचणाऱ्यास आणि ऐकणाऱ्या ऐकणाऱ्यास उत्तम आरोग्याची लाभेल, आरोग्य लाभेल, दीर्घ आयुष्य लाभेल. शिवाच्या चरणापाशी त्याची भक्ती अजून जास्त दृढ होईल. त्याच्यावर संकटे कधीच अजिबात त्रास देणार नाही. जसे महाकालेश्वरच्या भगवानवर विमर्शन राजाने सर्व भार त्यांच्या शत्रूंचा युद्धाचा महाकालेश्वरवर सोपला होता, तसे महाकालेश्वर तुमच्या सर्व संकटांचा नाश करेल. जो कोणी शिवनिंदा करतात त्यांना महानरकात जावे लागते. विष्णूची किंवा शंकराची निंदा करणाऱ्याला मृत्यूनंतर यम फार छळतो. म्हणून नेहमी प्रत्येकाने शिवाचे गुणगान करावे. हर साम सदाशिवाय नमा या मंत्राचा जप करावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिव शिव या मंत्राचा जीव जप करावा. शिव शिवावर दृढ श्रद्धा आणि विश्वास ठेवावा. तसेच प्रत्येकाने सदोसदे शिवचरणावर निष्ठा ठेवावी. हर साम सदाशिवावर, भोळ्या साम सदाशिवावर जो श्रद्धा आणि विश्वास ठेवतो, भोळा साम सदाशिव त्याचा होऊन जातो. अशी ही महाकालेश्वराची महाशिवरात्रीची व्रतकथा होती. तर ही मी तुम्हाला ऐकवली अशी मला आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात. हर साम सदाशिवाय नमा, नमक पार्वती पते, हर हर महादेव शंभू उमापती नमो नमः. काहीतरी कमेंट्स बॉक्समध्ये करून माझा आत्मविश्वास वाढवा. तुमची एक कमेंट शिवापर्यंत पोहोचेल. तुमची जी जी कमेंट्स करणार ती शिवापर्यंत नक्की पोहोचेल, एवढी शंभर टक्के माझी गॅरंटी. तर शिव कथा महाशिवपुराण Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलवर महाशिवपुराणाचा लाभ घ्यावा. ते माझं सेकंड चॅनल आहे. तर शिव महापुराण Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलवर सुरू आहे. जय श्री महाकाल.